नंदुरबार जिल्ह्यातील नांदर्डे गावातील तरुणांनी श्रमदानातून नदीपात्रात रस्ता तयार केला. तरुणांनी केलेल्या या श्रमदानातून नदीपात्रातून रस्ता तयार केल्याने आबालवृद्धांची सोय झालेली आहे. शासन या नदीवरील पुलासाठी पुन्हा पूल बनविण्यासाठी प्रयत्नशील असेल का, असा खडा सवाल या ठिकाणी परिसरांच्या नागरिकांनी व आबालवृद्धांनी उभा केलेला आहे. शहादा तालुक्यातील नांदर्डे गावातील तरुणांनी आपल्या श्रमदानातून समाजासाठी प्रेरणादायी व आदर्श उदाहरण घालून दिले आहे. गावातील काही तरुणांनी एकत्र येत नदीपात्रातून जाणारा जुना रस्ता हा पुन्हा वापरण्यायोग्य बनविण्यासाठी श्रमदानाचा उपक्रम राबवला. गेल्या 4 ते 5 वर्षापासून वैजाली ते नांदर्डे गावाकडे जाणाऱ्या नदीवरील पूल तुटल्यामुळे साधारणतः 10 ते 15 गावांच्या व खेड्यांवरील संपर्क हा तुटलेला असतो. नांदर्डे गावातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अत्यंत अडचणीचा सामना करावा लागत असतो. नदीपात्रातून मार्ग काढावा लागत असते. नांदर्डे गावातील सर्व सामान्य नागरिक, शेतकरी, महिला, पुरुष व वृद्धांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत असल्याची जाणीव होताच गावातील काही तरुणांनी शासनाची मदतीची वाट न पाहता स्वश्रमदानाने रस्ता दुरुस्त करण्याचा निर्धार घेतला. गावातील योगेश नाईक, रुपेश बर्डे, मनीष बर्डे, दीपक बर्डे, किरण चव्हाण, अनिल पाडवी, योगेश चव्हाण, विकास बर्डे, सचिन वाघ, गोपाळ ठाकरे, सुरेश ठाकरे, आकाश सोनवणे आणि युवा मित्र रामसेना नांदर्डे या तरुणांनी हातात फावडे, कुदळ, टिकम, तगारी, टोपली इत्यादी साधन साहित्य घेत रस्ता पूर्ववत वापरण्यायोग्य केला आहे. या उपक्रमामुळे ग्रामस्थ व शेतकरी, विद्यार्थी, महिला, पुरुष यांना मोठा दिलासा मिळाला असून गावकऱ्यांकडून व परिसरातील नागरिकांकडून तरुणांचे मनपूर्वक कौतुक करण्यात येत आहे. गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी पावसाळ्यामुळे जनसंपर्क हा मोठ्या प्रमाणात तुटत असतो. परिसरातील व गावातील लोकांच्या येण्याजाण्याच्या मार्गात शेती, शिक्षण, आरोग्य व इतर व्यवसायाकरिता मोठा परिणाम जाणवत असतो. शासन या नदीवरील पूल बनविण्यासाठी उदासीन का, असा सवाल या ठिकाणी निर्माण झालेला आहे. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.